रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन देवीचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. हिरव पातळ हिरवी चोळी, हिरव पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भारी, हळदी कुंकवाचा मळवट भारी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. नवरात्रीच्या मंगल दिनी वाघावरती आली बसुनी, नवरात्रीच्या मंगल दिनी वाघावरती आली बसुनी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, दैत्य मारिले भक्त तारिले, दैत्य मारिले भक्त तारिले. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी, ओटी भराया मी आहे उभी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.